महिलांची सर्वात जवळची मैत्रीण म्हणजे bra. आपण बाजारात मिळणाऱ्या विविध रंगांच्या फॅन्सी bra साईजनुसार खरेदी करतो, पण अनेक वेळा बाजारातून खरेदी केलेली bra मोठी होते किंवा लहान, नाहीतर दिवसभर त्यात अनकम्फर्टेबल तर वाटतंच. अशा वेळी तुम्ही चुकीची bra खरेदी केलेली असते. तुमचंही असंच होतं का? मग अजिबात टेन्शन घेऊ नका. आज आम्ही तुम्हाला वयानुसार योग्य आणि कम्फर्टेबल bra कशी निवडायची याच्या काही सोप्या टिप्स सांगणार आहोत. खरं तर टीनेज ते वृद्ध वयापर्यंत अशा प्रत्येक वयात वेगळी bra वापरणं आवश्यक असतं आणि हेच महिला करायचं विसरतात. चला तर मग जाणून घेऊयात गटानुसार कशी bra घालायची. पहिला गट आहे अर्थात टीनेज असणारा गट, वय वर्ष 12 ते 18. टीनेजमध्ये शरीरात अनेक बदल होतात आणि या काळात शरीराची वाढ देखील होत असते. अशा परिस्थितीत योग्य bra शरीराला आधार आणि आराम देण्याचं काम करते. या एजमध्ये मुलींनी Sports Bra घालायला हवी. फक्त bra ही कॉटनची असेल याची काळजी मात्र घ्यावी. याशिवाय तुम्ही padded bra देखील वापरू शकता, कारण पॅडिंगमुळे ब्रेस्टला व्यवस्थित आकार मिळतो. दुसरा वयोगट आहे 18 ते 30 वर्ष. 18 ते 30 वर्ष वयोगटातील स्त्रियांचं रोजचं रुटीन हे धावपळीचं असतं, त्यामुळे त्यांना बॅकला व्यवस्थित सपोर्ट आणि आराम असे दोन्ही हवे असतात. या वयोगटासाठी टॉप फिट bra हा एक बेस्ट ऑप्शन सांगितला जातो, कारण ही bra फिटिंगला व्यवस्थित बसते. या व्यतिरिक्त तुम्ही वायर bra सुद्धा घालू शकता. स्पेशली जेव्हा तुम्ही जास्त ॲक्टिव्ह असता किंवा हाय नेकलाईन असलेले कपडे घालता तेव्हा वायर bra घालावी आणि व्यायाम आणि फिटनेस दरम्यान Sports Bra घालावी. तिसरा वयोगट आहे 30 ते 35 वर्ष. या वयात शरीरात आणि ब्रेस्टमध्ये अनेक बदल होतात, जसे की ब्रेस्टचा आकार कमी होतो, वाढतो, त्वचा सैलसुद्धा होते. त्यामुळे या वयात पाठीला चांगल्या आधाराची गरज असते. अशा परिस्थितीत आकाराला अनुकूल असलेली bra घालावी, जी ब्रेस्टला योग्य आकारात ठेवेल. याशिवाय तुम्ही padded bra सुद्धा घालू शकता, फक्त कपडा मऊ असेल याची काळजी घ्यावी. चौथा वयोगट आहे 50 वर्ष ते त्याहून अधिक. वय वाढत असताना ब्रेस्टमध्ये अधिक बदल होतात, म्हणून या वयात चांगल्या आधाराची आणि तुम्हाला कम्फर्टेबल फील करून देणारी bra निवडावी. तुम्ही सपोर्टिव्ह bra निवडली तर एकदम बेस्टच होईल. जी प्लस साईज bra असेल याची मात्र खात्री करावी. अशा प्रकारे तुम्ही वयानुसार योग्य ब्राची निवड नक्कीच करू शकता आणि ब्रेस्टला निरोगी ठेवू शकता. यासह स्वतःला कम्फर्टेबल सुद्धा फील करू शकता. तुम्हाला ह्या टिप्स कशा वाटल्या आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Manini जरूर सबस्क्राईब करा.